12वीच्या पहिल्या पेपरसाठी सोहम सचिन कठरे वय 18 हा घरातून निघालेला. सोहम कटरे हा मूळचा सातारा जिल्ह्यातील कठरेवाडीचा असून तो शिक्षणासाठी डोंबिवलीच्या आजदेगाव येथील मामाच्या घरी राहत होता. तो कळव्यातील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये 12वी सायन्स शाखेत शिकत होता. अभ्यासात हुशार असलेला सोहम हा कॉलेजमधील सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये देखील भाग घ्यायचा. शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये देखील तो लोकप्रिय होता. 12वीचा इंग्रजी विषयाचा पहिलाच पेपर होता. त्यांचं सेंटरही कळव्यातीलच मनीषा विद्यालय आले होते. सकाळी 11चा पेपर असल्यानं सोहम सकाळी लवकरच घरातून निघाला. परीक्षा केंद्रावर वेळेवर पोहोचायचे असल्यानं गर्दी असूनही त्यानं डोंबिवलीहून मुंबईच्या दिशेनं जाणारी लोकल पकडली. रेटारेटीमुळं त्याला आत जाता येईना. अखेर तो लटकत दरवाजातच उभा होता. लोकल कळवा मुंब्रा दरम्यान येताच त्याचा तोल गेला आणि तो खाली कोसळला. या अपघातात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. 12वीचा विद्यार्थी रक्तबंबाळ अवस्थेत पडल्याचं कळताच रेल्वे कर्मचारी तसेच पोलिसांनी धाव घेऊन त्याला तातडीनं ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयात दाखल केले, परंतु त्याआधीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. त्याच्या मृत्यूची घटना समजताच त्याच्या आई-वडिलांनी अक्षरशः आक्रोश केला होता. आमचा सोहम गेला हो, हा त्यांचा हंबरडा काळीज पिळवटून टाकत होता. वडील सचिन कठरे हे एका खाजगी कंपनीत नोकरीला असून त्यांचा लहान भाऊ 9वीमध्ये शिकतो. 18 वर्षाचा तरुण मुलाच्या अकाली मृत्यूमुळे कठरे कुटुंबियांचं भावविश्वच हरपलंय. आज सकाळी त्याचा मृतदेह कुटुंबाच्या ताब्यात दिला असून त्याच्यावर सातारा येथील मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे.